पुढे निजामशहाने शहाजीराजांना दरबारात बोलवले. तिथे शहाजीराजे दरबारात हजर होताच निजामशहाने हत्ती, घोडे, मौल्यवान दागदागिने आणि मालोजीराजांची जहागिरी शहाजीराजांच्या नावे बहाल केली. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Gosht Shivswarajyachi या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचा, या स्वराज्याचा उगम कोठून झाला याचा कधी आपण विचार केला आहे का? यासाठी अनेक पिढ्या खर्ची गेल्या आहेत, तेव्हा कुठे आज आपण हिंदू म्हणून जगू शकतोय. त्यापैकीच एक पिढी म्हणजे शहाजीराजांची पिढी. चला तर मग आज आपण शहाजीराजांचा जन्मापासून ते तारुण्यापर्यंतचा प्रवास थोडक्यात समजून घेऊया. आपलं दुर्दैव म्हणजे शहाजीराजांचा जन्म कधी झाला याबाबत इतिहासकारांमध्ये बरेचसे मतभेद आहेत. काही म्हणतात 1599 तर काही म्हणतात 1600, पण बहुतेक पुरावे हे 1599 या वर्षालाच मान्यता देतात. मालोजी राजांची पत्नी म्हणजेच उमाबाई या फलटणच्या नाईक निंबाळ घराण्यातल्या कन्या होत्या. शहाजीराजे व शरीफजी राजे हे दोन पुत्र या दाम्पत्यांना होते. शहाजीराजांचं बालपण हे श्रीगोंद्याला गेलं. त्यांच्या वडिलांचं दरबारात नेहमी येणं जाणं असत, त्यामुळे शहाजीराजांना बालवयातच राजकारणाची आणि दरबारी चालीरीतींची ओळख झाली होती. मालोजी राजांनी शहाजीराजांना लेखन, वाचन, इतिहास आणि हिशोब या सगळ्यांचं शिक्षण दिलं होतं. याशिवाय त्यांना संस्कृत साहित्याचाही अभ्यास करायला लावत असत. मालोजी राजांनी शहाजीराजांच्या बालवयातच योद्धा आणि मुत्सद्दीपणाची पायाभरणी केली होती. मालोजीराजे इंदापूरला असताना बंडखोर Nizamshahi सरदार राजू मियान याच्याशी झालेल्या मलिक अंबरच्या लढाईत ते धारातीर्थी पडले. ही बातमी ऐकून निजामशहाला मोठा धक्का बसला आणि त्यामुळेच शहाजीराजे व शरीफजी राजे हे दोघेही अगदी बालवयातच आपल्या वडिलांचा आधार हरवून बसले. पण हीच गोष्ट त्या काळी त्यांच्या स्वभावात आणखीन दृढता घेऊन आली. पुढे निजामशहाने शहाजीराजांना दरबारात बोलवले. तिथे शहाजीराजे दरबारात हजर होताच निजामशहाने हत्ती, घोडे, मौल्यवान दागदागिने आणि मालोजीराजांची जहागिरी शहाजीराजांच्या नावे बहाल केली. वयाच्या अवघ्या 7व्या वर्षी शहाजीराजांना दरबारात मान मरातब मिळाला. पुढे विठोजीराजे म्हणजेच शहाजीराजांचे चुलते व मालोजीराजे यांचे भाऊ यांनी शहाजीराजे व त्यांच्या आईला पुन्हा श्रीगोंद्याला नेले. तिथून पुढे खऱ्या अर्थाने युद्धनीती, राज्यकारभार आणि कलांचे शिक्षण सुरू झाले. त्यांना अगदी लहानपणापासूनच एक क्षत्रिय maratha म्हणून घडवले गेले.
युद्धात तलवारीचा डाव असो की दरबारात मुत्सद्दीपणा, शहाजीराजे या सगळ्यातच अगदी पारंगत होते. या सगळ्यावरूनच आपल्याला लक्षात येतं की शहाजीराजांनी अगदी बालवयातच आपलं वडिलांचं छत्र हरवलं होतं. शिवभारतामध्ये शहाजीराजांच्या नावाबद्दल व जन्माबद्दल आलेल्या नोंदी आपण पुढील भागामध्ये पाहू. तुर्तास इथेच थांबूया, भेटूया पुढील भागामध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.